हे आपण काय करतोय मावशी?
हे आपण मूर्त चालवतो आता.
अच्छा, आणि मग?
मग हळद लावायची त्याला. हळद लावल्यावरती उष्टी हळद घेऊन जायचं तिला नवरीला.
ओके. नवरीला द्यायला.
हां,
अच्छा. कसं आहे ना, अं, आमची देशावरची पद्धत वेगळी.
तुमची कशी आहे ते सांगा.
आता ते मला नाही बाबा माहीत, मी आहे बिनलग्नाची.
ती मराठी आहे, आपण एक आहेत. ती मराठी आहे.
हां,
तेच
मग माझं लग्नच नाही झालं तर मला माहीतच नाही बाबा काय यातलं.
ते अजून बिना लग्नाचीच आहे.
हां, तुम्ही विचारलं तर मी काहीच उत्तर देऊ शकणार नाही.
तेच तुला दे.
हे बघ.
तू सुपारी का तू पैसे
काय करते तू?
बाई तू.
तिच्याकडे ब्लाऊज असतो.
आता याला तू टीला मोठा लावायचा. कोणी पाठी बसला आसायो नवरा प्रसाद बाल येऊनी पाठी बसली आसी वर माय रेशमाबाय नवऱ्याचे पाठी बसली ओ आशी वर माय रेशमाबाय नवऱ्याचे पा असं पाठीवर हात दे. पाठी बसली ओ जावारा जावारा गणपती देवाचे बाराज मुरतग पापऱ्या भात कांडाया मुरतग पापऱ्या भात कांडाया आजचा मुहूर्त जाण्या दोषा तुमचे हाती जुडाल लगीन या बाला नवऱ्याचा जुडाल लगीन या बाला नवऱ्याचा आजचा दिवस सवर्णा सोनियाचा पाऊस वरसला मोतियाचा पाऊस वरसला मोतियाचा जनका घरी येवत सीताला तल्या पाटवीत जनका घरी.
तिचे नाव आहे साईशा करवली.
तिला बाजूला करा प्रसाद. द्या कोणती तरी हातात ते बाई मुंडावर दे.
झालं. व्हिडिओ का नाही?
खाली ठेव. देवांची दुसरी असते बांधणी, त्यांचे बांधतात म्हणून आता आमच्या नाही बांधत, पण तुमच्या नागरिकांच्या बांधतात म्हणून नाही सांगतो.
हा, बरोबर आहे, बरोबर. घ्या घ्या, बरोबर आहे. आमच्या आग्र्याच्या
त्या पिठाच्या देव फिरलं ना का त्यावर बांधायची
रुमाल वगैरे काय नाही का? नको रुमाल.
रुमाल कशाला?
तिचा
बिचारा प्रसाद, सगळ्यांचं ऐकून घ्यावं लागतंय.
अय्यो, काय काय सगळ्यांचंच ऐक.
ऐकायलाच पाहिजे आता दोन दिवस.
तेव्हा ते तुटतात. मध्ये आपले नामा टेन्शन.
ती का कापूनच टाका ना.
ही ही पुढची कापूनच टाक.
थांब थांब थांब.
नाश्ता टाकायचा हातीला कशी
लावलं.
इतर कोणी गेली ती?
सोंड आले ते एक्स्ट्रा.
म्हणणं होतं फक्त ती एकटीच जाणार होती, आजी लोक का गेले?
तसंच
काय गेले पिल्लू?
मग करवली ती होती ना, माझी लोक मध्ये मध्ये आले.
बस आता कार्य. आता बाई तू हात घे आणि तिथं धर. आणि त्याची आदत नाही नका पाणी.
जवळ ठेवू काय बाजूला ठेवू?
हळद घालायला कमी लागले जास्त.
परत परत पाया पडा कोण करू. आता पाच जणी उठा आणि पाच जणी हात लावा पहिला आणि मग हात लावा आणि मग हात लावा. पाच जणी लावा. पाच जणी लावा. नाही, झाले ना,
आले हे फोटोग्राफर दादा मध्ये त्रास द्यायला.
आजी सांगते तसं कर.
फोटो नको अल्बमसाठी.
काढा ना, पण माझ्या जागेवरती काय येतं?
आजीने विचार.
मी कुठे येते आडवी तुमच्या जागेवर?
अरे
तुमच्या घरची जागा भेटेल तशी.
अरे बापरे.
बस ती लाव घे.
आता आता आता
ते पहिले पायाला लाव,
हा बस बस.
पायाला लाव
पायाला लाव,
पायाला लाव,
खाली,
पायाला लाव.
पायाला लावीत जा.
नंतर गुडघ्यांना लाव. इथे
हा, आता ते
हा
इथे गुडघ्यांना लाव, हाताला लाव, हाताला.
हाताला लाव, हाताला लाव, हे हाताला लाव,
हा, तोंडाला लाव,
ते हाताला लाव.
आता तोंडाला लाव.
तोंडाला लाव, तोंडा.
पावडर लावतो.
नाकाला, नाकाला.
मस्त मस्त मस्त.
हा.
डोळे नका काढतात ते काका.
बस लावा.
थांब थांब, डोळ्याला लागले ते पुसू दे.
असं वर लावायचं होतं.
काही पण हळद लावतील ना मांडवामध्ये? मांडवामध्ये पण हळद लावतील ना?
इथं फुल करा, फुल करा.
ते संध्याकाळी.
बस आता लावा. लावलं बस.
बस बस झालं.
बस झालं त्याच्या.
बस झालं, बाकीच्यांना लावू दे.
आता नाकात घालशील.
इकडे इकडे इकडे
आता बस बस.
सेशा बस, बाकीच्यांना लावू दे.
ये इकडं.
अच्छा बस.
लावा, लावा.
खुश.
आता पाच मिनिटं आरती करा आणि मग पोका.
ते लेट लतीफ आहे, तुम्ही गेल्यानंतर ना आलेले आहेत ते. कळलं का प्रसाद? तुम्ही बाहेर पडल्यानंतर आलेले आहेत ते.
अरे काकी.
दोन वाजले, दहा वाजता लावायला पाहिजे. झाल्या ना पाच जणी?
नाही थांबा ना, एक दोन तीन चार झाल्या. तुम्हाला माहिती पाहिजे ना. अच्छा हो ना, तेच म्हणून मी व्हिडिओ बनवते.
त्याला पेढा भरव.
नवरा पोकळे आधी पोकीची माया मावशा पाचा बहिणोल्या बायाच्या बहिणीवर नवरा पोकळ्या आधी पोकीची माया मावशा पाचा बहिणोल्या बायाच्या बहिणीवर नवरा पोकळे कपाळवला कुकवानी कपाळ्या चेहरा नीलवला चादला आणि कपाळ्या अक्षरा. तुझं काय नाव आहे? प्रिया. प्रिया नवरा पोकळे आधी पोकीची माया मावशा पाचा बहिणोल्या बायाच्या बहिणीवर ताराच्या धरणी नवरा पोकळे कपाळवला कुकवानी कपाळ्या चेहरा नीलवला चादला आणि कपाळ्या चेहरा उतरोलीच तिरो सावल मुंगो मतनी नवरा पोकळे आधी पोकीची माया मावशा पाचा बहिणोल्या बायाच्या बहिणीवर ताराच्या. नवरा पोकळे आधी पोकीची माया मावशा पाचा बहिणोल्या बायाच्या बहिणीवर दाराच्या धरणी नवरा पोकळे कपाळला कुकवानी कपाळ्या चेहरा नीलवला चादला आणि कपाळ्या चेहरा. आता अवघड लागतं.
सकाळपासून दारू का चालू केली रे?
सगळं पडायला.
सगळं दारू चालू गेले म्हणजे
हे बंटी इकडे बघ, माझ्याकडे बघ बंटी.
कोका
ही लोक तिकीट पडले बाबा बिबा नको पडायला.
नाही नाही, ते ह्याचं आहे, तिने सांगितलंय.
काय चाव चाव करताय तुम्ही सगळ्यांवर?
हा हा, तिचं काम आहे, मला मला काय करायचं?
तुझं काम आहे हो. नाही नाही, ओके ओके.
बसतो नाही का?
ए, नंतर
आणि ते तिकडे जा.
काय त्या फोटोचं वेड आहे काय माहिती.
मला नाही फोटो वेळ, मी कधी काढताना दिसतो का तुम्हाला? बंटी, पूजा,
ए पूजा.
गुड्डी खाली बस ना, गुड्डी उभी राहा ना.
मी थोड्या वेळाने कॉल बॅक करते.
बस झालं झालं.
हाय काकी.
तुला पण आम्हाला लावायची.
मामा, तुम्हाला पण. आता मी असंच कॅमेऱ्याच्या इथून लावते.
हा.